चकचक चकली काट्याने माखली, तुकडा मोडताच खमंग लागली. नमस्कार, मी प्राजक्ता. Jibheche Chochle With Prajaktaमध्ये सर्वांचे स्वागत. दिवाळीची सर्वांचीच लगबग सुरू झाली असेल. दिवाळीच्या फराळातील सर्वांच्या आवडीचा पदार्थ चकली. आई अवघ्या एक दोन तासात खमंग खुसखुशीत काटेरी चकली आज सांगणार आहे ना, त्या पद्धतीने घरीच करते. घरीच चकलीच्या भाजणीचे पीठ आणि त्याच भाजणीच्या खमंग खुसखुशीत काटेरी चकल्या आपण करूया. नवीन शिकणाऱ्यांनाही या पद्धतीने घरी छान चकल्या करता येतील. सर्वांना एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जे अगदी विनामूल्य आहे. नवनवीन पदार्थ तसेच दररोज केले जाणारे पदार्थ मी येथे दाखवत असते. चकली करण्याच्या या पद्धतीमध्ये चकलीच्या भाजणीसाठी येथे नमूद केलेली सर्व धान्य स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आहेत. पारंपरिक पद्धतीपेक्षा या पद्धतीमध्ये चकली करण्यास वेळ खूप कमी लागतो. मध्यम आचेवर गॅसवर कढई ठेवावी. सर्वप्रथम दोन वाट्या तांदूळ घालावेत. तांदूळ थोडे पांढरट होईपर्यंत भाजावेत. शक्यतो तांदूळ आठ ते दहा महिने जुना असावा आणि जाडसर असावा. घरातील कोणताही तांदूळ वापरला तरी चालेल, परंतु इंद्रायणी तांदूळ वापरू नये. भाजणीसाठी येथे आपण सर्व जिन्नस वेगवेगळे कोरडेच भाजून घेणार आहोत. तसेच सर्व भाजलेले धान्य वेगवेगळे गार करण्यास वेगवेगळ्या ताटात काढून ठेवायचे आहे. दोन वाट्या तांदूळ भाजण्यास येथे साधारण चार ते पाच मिनिटे वेळ लागलेला आहे. पाव वाटी हरभरा डाळ गुलाबी रंगावर भाजावी. काळपट रंग येईपर्यंत जास्त भाजू नये. चकल्यांचा रंग गडद येतो, चकलीचा खमंगपणा कमी होतो, तसेच चकल्या कडकडीत होण्याची शक्यता असते. पाव वाटी जाड पोहे गुलाबी रंगावर भाजून घ्यावेत. पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजावेत. जाड पोह्यांऐवजी पातळ पोहे देखील वापरता येतात. पातळ पोहे कुरकुरीत होईपर्यंतच भाजावेत. एक चमचा उडीद डाळ हलकेच गुलाबी रंग आला आणि डाळ भाजण्याचा खमंग वास आला की लगेच कढईतून काढावी. उडीद डाळ जास्त भाजल्यास चकली कटकटीत होण्याची शक्यता असते. सव्वा चमचा धने खमंग वास येईपर्यंत भाजावेत. धणे आणि जिरे पटकन काळे होतात, करपतात, त्यामुळे लक्षपूर्वक भाजावेत. सव्वा चमचा जिरे चटचट आवाज आला की लगेच कढईतून काढावेत, गार करण्यास ठेवावेत. घरात पोहे किंवा उपमा खाण्यासाठी जो मध्यम आकाराचा चमचा वापरतो त्यानुसार प्रमाण सांगितले आहे, तसेच वजनी प्रमाणही नमूद केलेले आहे. येथे दाखवल्यानुसार गार झालेल्या तांदळातील काही तांदळाचे दाणे हातात घेऊन नखाने तोडून पाहायचे, दोन तुकडे होतात. तसेच एक दोन तांदळाचे दाणे खाऊन बघावेत, छान कुरकुरीत लागतात. तांदळात कुरकुरीत झालेले पोहे, गुलाबी रंगावर भाजलेली हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, खमंग भाजलेले जिरे आणि धणे घालावेत. सर्व जिन्नस एकत्र करावेत. सर्व धान्य वेगवेगळे भाजून गार झाल्यावर एकत्र करावे. प्रत्येक धान्य भाजण्यास धान्याच्या आकारानुसार कमी जास्त वेळ लागतो. येथे नमूद केलेल्या प्रमाणानुसार भाजणी भाजण्यास साधारण दहा ते पंधरा मिनिटे लागलेली आहेत. तयार भाजणी मिक्सरमध्ये बारीक करून पीठ करून घ्यायचे आहे. प्रथम मिक्सरच्या मोठ्या भांड्यात थोडी थोडी भाजणी घालून बारीक करून घ्यायची आहे. नंतर तेच तयार पीठ लहान चटणीच्या भांड्यात घालून अजून बारीक करून घ्यायचे आहे. तयार पीठ पीठ चाळण्याच्या चाळणीने दोनदा नीट चाळून घ्यायचे आहे. पीठ चाळून चाळणीत राहिलेले बारीक कण थालीपीठ करताना आपल्याला वापरता येईल. येथे सांगितलेल्या प्रमाणानुसार मी दोन घाणे भाजून दळून घेतलेले आहेत. येथे सांगितलेल्या दोन वाटी तांदूळ आणि इतर जिन्नस यांच्या प्रमाणानुसार साधारणपणे चारशे ऐंशी ते पाचशे ग्रॅम पीठ तयार होते. तयार भाजणीच्या पिठात पाव चमचा ओवा, ओवा हातावर चोळून घालावा, यामुळे ओव्याचा स्वाद छान लागतो. एक चमचा पांढरे तीळ, दोन चिमूट हिंग, दोन चिमूट हळद, हळद जास्त घालू नये, चकलीचा रंग बिघडतो. एक ते दीड चमचा लाल तिखट, तिखटाचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करावे. लाल तिखट रंगासाठी वापरू नये, चकलीचा रंग बिघडतो. चवीनुसार मीठ, एक चमचा लोणी घालावे. घरचे लोणी घालावे, नसल्यास अमूल बटरही चालेल. चार चमचे तेलाचे कडकडीत मोहन घालून सर्व जिन्नस चमच्याने किंवा उलटण्याने एकत्र करावेत. तेल कोमट झाले की हाताने सर्व पीठ चोळून एकत्र करावे. लोणी घातल्याने चकली छान पोकळ होते, म्हणजे चकलीला छान नळी पडते. पिठाची चव बघून तिखट मिठाचे प्रमाण गरजेनुसार वाढवावे. एका पातेल्यात सव्वा वाटी गरम पाणी घ्यावे, त्यात तयार पीठ घालावे. येथे मी अडीच वाट्या गरम पाण्यात साधारण सातशे पन्नास ग्रॅम तयार पीठ घातलेले आहे. पीठ छान एकत्र करावे. दहा मिनिटे झाकून ठेवावे. चकल्या तळण्यासाठी कढईत तेल घ्यावे. मध्यम आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवावे. दहा मिनिटांनंतर भिजवलेले पातेल्यात झाकून ठेवलेले पीठ थोडे थोडे परातीत किंवा ताटात काढावे. पातेल्यातील पीठ झाकूनच ठेवावे. गरजेनुसार कोमट पाण्याचा हात घेऊन पीठ मऊसर होईपर्यंत मळून घ्यावे. पीठ पातळ करू नये किंवा घट्टही ठेवू नये. पीठ छान मळून लंबगोलाकार करावेत. यास पिठाचे उंडे असे म्हणतात. चकलीच्या सोऱ्यात घालण्यासाठी सोपे होते.
पीठ पातळ झाले तर चकल्या करता येत नाहीत आणि खूप घट्ट झाले तर चकल्या करताना त्याचे तुकडे पडतात. चकली, शेव, कडबुळे करण्याच्या यंत्रास सोऱ्या असे म्हणतात. माझ्याकडे असा स्टीलचा सोऱ्या आहे. चकलीच्या सोऱ्यात चकली करण्याची चकती बसवावी. सोऱ्यात अर्धा चमचा तेल घालून सगळीकडे नीट पसरवून लावावे. यामुळे चकलीचे पीठ सोऱ्याच्या आत चिकटून राहत नाही. चकलीचे पीठ सोऱ्यामध्ये घट्ट दाबून भरावे. सोऱ्यात पीठ घट्ट दाबून नीट भरले तर चकलीची नळी एकसारखी काटेरी तयार होते. सोऱ्यात पीठ भरताना पोकळ भरल्यास चकलीची नळी एकसारखी आणि काटेरी पडत नाही. येथे दाखवल्यानुसार चकलीच्या सोऱ्याला एकसारखा दाब दिल्यास पीठ काटेरी नळीच्या आकारात बाहेर येते. सोऱ्यातून पीठ बाहेर येण्याच्या गतीनुसार हात गोलाकारात फिरवून आवडीनुसार तीन चार वेढे करून चकली करावी. चकलीचे शेवटचे टोक नीट दाबून चिकटवावे, म्हणजे गोलाकारात चकली छान होते. टोक दाबून बसवले नाही तर चकली तळताना उलगडते, पसरते. चकल्या करताना लहान आकाराच्या ताटल्या पालथ्या ठेवून किंवा प्लॅस्टिक कागदाचा उपयोग केल्यास चकली नीट उचलून तळणीसाठी तेलात घालणे सोयीचे होते. येथे मी मध्यम आकाराच्या कढईत साधारण अर्धा लिटर तेल घेतलेले आहे. चकल्या तळण्यासाठी तेल नीट तापले आहे हे पाहण्यासाठी पिठाचा थोडासा भाग तेलात घालण्यापेक्षा एक संपूर्ण चकली तळून पाहावी. चकली नीट तळली जात आहे हे नीट बघावे. ज्याप्रमाणे करंजा आपण आधी करून घेतो आणि नंतर तळायला एकत्र सुरुवात करतो, त्याप्रमाणे चकल्यांचे करू नये. एका वेळी जास्त चकल्या तळण्यासाठी घातल्यास तेलाचे तापमान कमी होते आणि चकल्या तळण्यास वेळ लागतो, तसेच चकल्या खूप तेलकट होतात. चकल्या तळण्यास तेलात घातल्यानंतर प्रथम भरपूर बुडबुडे दिसतात. ते थोडे कमी झाले की चकल्या हलक्या हाताने झाऱ्याने उलटवा. तेलाचे बुडबुडे कमी झाले की चकली नीट निथळून बाहेर काढावी. चकली सोनेरी रंगावर तळून घ्यावी. चाळणीमध्ये किंवा ताटात ठेवलेल्या टिश्यू पेपरवर सर्व चकल्या काढून ठेवाव्यात. यामुळे चकलीवर जर जास्तीचे तेल असेल तर टिश्यू पेपरवर उतरते. तीन ते चार चकल्या नीट तळून बाहेर काढल्यानंतर गॅस मंद ते मध्यम आचेवर करावा. पुढील तीन ते चार चकल्या सोऱ्याने करून नंतर गॅस मध्यम ते मोठ्या आचेवर करावा आणि तयार चकल्या तळण्यासाठी तेलात घालाव्या. तेलाचे तापमान आणि चकल्या करण्याचा वेग याचा एकदा अंदाज आला की मध्ये न थांबता एका बाजूला चकल्या करणे, दुसऱ्या बाजूला तळणे असे एक सलग करता येते. सर्व चकल्या मध्यम ते मोठ्या आचेवर म्हणजेच मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. मध्यम आकाराच्या कढईत साधारण तीन ते चार चकल्या तळण्यासाठी घालाव्यात.
येथे मी तळलेल्या चकल्या बेको कंपनीच्या किचन टॉवेल म्हणजेच टिश्यू पेपरवर काढून ठेवत आहे. मस्त खुसखुशीत खमंग काटेरी चकली तयार. येथे तुम्ही पाहू आणि ऐकूही शकता चकली किती छान खुसखुशीत झालेली आहे आणि अजिबात तेलकट झालेली नाही. या पद्धतीने एकदा नक्की करून पाहाल ना चकली. तुम्ही कमेंट्समध्ये तुमचे अभिप्राय नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभार. या चित्रात दिवा डेकोरेशन, शुभलाभ तुम्हाला दिसतच असेल. ते कसे करायचे बघायचे असेल तर प्राजक्ताज हॉबी कॉर्नर या चॅनलवर पाहता येईल.